लाडकी बहीण योजनेत महिलांची लूट, गैरप्रकार थांबवा अन्यथा धडा शिकवणार. चिखली तालुका शिवसेनेच्या वतीनं तहसीलदारांना निवेदन. शिवसेना चिखली यांच्या वतीनं तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. सदर निवेदनात म्हटले आहे की राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील भगिनींना आत्मनिर्भर करण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना कार्यान्वित केली आहे. मात्र या योजनेचा लाभ मिळवून देण्याचे आमिष दाखवून अनेक दलाल सक्रिय झाले असून महिलांची आर्थिक लूट सुरू आहे. या दलालांवर योग्य कारवाई करण्यात यावी, अन्यथा शिवसेना स्टाईलने धडा शिकवणार असा इशारा चिखली विधानसभा संपर्कप्रमुख शिवाजी शिराळे पाटील यांनी दिला आहे. तहसीलदार यांनी या संदर्भात लक्ष घालून योग्य कारवाई करावी, अन्यथा आंदोलन करणार. यामुळे जर कायदा सुव्यवस्था बिघडली तर शासन प्रशासन जबाबदार राहील असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी शिवाजी शिराळे, शिवाजी देशमुख, दत्ताभाऊ खरात, विलास घोलप, गजानन म्हस्के, पंजाबराव जाधव, दीपक सुरडकर, सुभाष नरवडे, ओम गायकवाड, भास्कर मुलवडे, शिवराज भास्करराव कुटे, दत्तात्रय भुतेकर, शुभम भुतेकर, सतीश जाधव, गजू इंगळे, राका मेत्रे, विनोद वनारे, पंजाब ठेंग, सागर वैष्णव, आनंद हिवाळे, प्रथमेश अंभोरे, भानुदास पवार आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
बर, तुम्ही कशासाठी गेलते इथे शेतूमध्ये?
लाडकी बहीण.
बर, भरला का फॉर्म मग?
हा, भरला पण.
किती पैसे घेतले गेले तुमच्याकडून?
200 रुपये घेतले.
कशाचे घेतले दोन?
हे फॉर्म भरायचे लाडकी बहीण.
200 रुपये घेतले का?
हो, घेतलेले का?
ते तर फ्रीमध्ये आहे मावशी.
हा?
फ्रीमध्ये येणार ते.
म्हणजे पण आता मी अडाणी असल्यामुळे त्यानं म्हटलं 200 रुपये द्या, तर मग दिले मी.
बरं, बाकीचे बाया कोण किती घेऊन राहिले?
ते बाकीचे बाया पण कोणी सांगून गेलं तर मग 200-200 रुपये सांगून दिले.
200 सांगा.